तर हाय, नमस्कार नमस्कार. हे बघा, आता सोनीला चालली या सोडायला
आम्हाला
कामावर. सोनीनं घेतली बघा त्यांची पिशवी, बाटली, स्टॉल, डबा, टिकली लावली.
ठीक लावली
आणि हा का इथं माझं काम पडलं या, भांडी तिकडं धुणं.
लावली.
लय वसा वसा चालायला लागली ग.
कोण मी?
हम्म. जाण जा फुलपळ
बरं ताज नाही एक बी.
नसू दे.
सुकलेलंच आहे. तुला असं मला नको.
तर अं, सोनीनं आणली फुलं. धर की डाबा.
पडल म्हणून कागद आहे असं. जाताना पण मीच न्यायचा, येताना पण मीच आणायचं. कागद
जाताना तू गाडीत नेते पिशवी, येताना गाडीत आणते पिशवी.
गाडीत नेते
फक्त तुला हातात धरायला लागतंय. आपलं घर तो का त्या तिकडं आहे, ते लाल लाल झाड दिसतंय का लाल फुलांचं, तिथं आहे. तिथून इथवर चालत आलोय म्हणलं.
अगं रोज ह्या मांजराचं आमच्या इथं त्यांच्या घरचं त्या गावाची मांजर काहीतरी पुण्य करते लेकरू.
हं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहेत सगळीजण? तर अं, मी निघाली सोनीला घालवायला. सोनीला घालवते.
काटा काढते तिचा
काटा नाही काढत,
पायात मोडलेला.
कपड्याच्या दुकानात कामाला जाते आणि कशाचा पायात काटा मोडतोय का तुझ्या? तर सोनी निघाली कामाला. सोनीनं सोनीचं आवरलं, सोनीचं आवरूस तर मी पण तिला थोडंफार आवरू लागले. घरी पडलंय माझं काम. तर आलो बघा इथपर्यंत चालत टाकीपाशी. इथं सकाळ सकाळ गाड्या असत्या त्या. कुठं चालला हो मॅडम?
कामाला कामाला चालले हो मॅडम.
हा, कोणत्या ऑफिसात आहे?
ऑफिसात नाही हो, खुरपायला चालले.
का
कपड्याच्या
खुरपं कुठं आहे? खुरपं दाखवा बरं आम्हाला.
कपड्याच्या दुकानात आहे हो.
कपड्याच्या दुकानात खुरपं आहे काय?
काय
कपड्याच्या दुकानात खुरपा असताय, कपड्याच्या दुकानात कामाला चालले.
मग आता खुरपायला म्हणलं की अहो
खोटं बोलले
का अहो, तुम्ही तर आम्हाला खोटंच बोलता.
मॅडम म्हणल्यामुळं मग मला तसं वाटलं.
म्हणजे खुरपणाच्या बायांना मॅडम म्हणायचं असतं होय?
नसतं म्हणायचं.
मग कसं म्हणायचं असतं?
होय हो मावशी कुठं चाल.
खुरपाय गेलेल्या बायांना होय व मावशी म्हणतात, आणि कपड्याच्या दुकानातल्या बायांना मॅडम म्हणायचं असतं या.
हा खुरपाच मॅडम मॅडम म्हणल्यावर मग मला वाईट वाटलं.
काय
मॅडम म्हणल्यावर वाईट वाटलं हो.
तर हा का इथं सोनीची
बॅग सुटकेस
सोनीची जुळी.
हे तसली चुडी का भीक मागायला चालले होय का? ती काय मागाय म्हणतात त्याला काहीतरी मागतात की जुळी, तसलं मागायला चालले होय. येड. जुळी नको म्हणा अगं,
अगं ही जुळीच आहे की ते मला बॅग बॅग असते तर मग काय हातात घेतले असते, असे बगलात अडकवले असते की तो.
पिशवी आहे, बॅग बॅग किंवा पिशवी असं काहीतरी. तसं नसतंय.
आता ही जर बॅग असली असती ही जर बॅग असली असती तर सोनीनं काय केलं असतं, अशी अडकवली असती बॅग.
का
आणि पिशवी असते तर ते आ?
पर्स, त्याला पर्स म्हणतात हो, पर्स
मग वन साइड घ्यायची ना पर्स.
त्याला पिशवी म्हणतात आपल्या भाषेत.
पिशवी आहे तर डोक्यावर घे ना, घे डोक्यावर.
बारकी आहे होती, वजन आहे त्याला, काय.
तर चला इथं स्टँडवर ऊन तर लय लागायला लागलंय. काल मला कालच्या मला कमेंट्स अशा आल्या होत्या की राधाताई झेंड्याच्या सावलीला बस. हो का, झेंड्याची सावली एवढूशी पडती या, आणि तेवढूशा सावलीत कसं बसणार मी, कसं बसणार सांगा बरं.